एका बटनावर टॅप आणि तुम्हाला वाटतं मोठा जॅकपॉट लागणार आहे, पण वास्तव काय? लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाली, हजारो तरुणांनी जीव गमावला. होय, ऑनलाईन गेमिंगचं हे व्यसन मनोरंजन नाही तर ड्रग्सच्या व्यसनासारखं संकट बनलंय. म्हणूनच लोकसभेत एक ऐतिहासिक विधेयक मांडलं गेलं, ते म्हणजे Promotion and Regulation of Online Gaming Bill 2025. याच OnlineGames बंदी विधेयकाबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. ऑनलाईन मनी गेम म्हणजे इंटरनेटवर मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवर खेळले जाणारे असे गेम्स ज्यात पैसे गुंतवावे लागतात आणि त्यावर जिंकणं हरणं ठरतं. काही ऑनलाईन कंपन्या आहेत ज्यांच्या जाहिराती आपण TV चॅनल्सवर सुद्धा पाहतो. यात महत्त्वाचं म्हणजे Dream11, म्हणजेच भारतामधील सर्वात मोठं fantasy cricket platform. My 11 Circle यात सौरव गांगुली, रवी शास्त्री यासारख्या सेलिब्रिटींनी जाहिराती केल्या आहेत. सोबतच क्रिकेट, कॅज्युअल गेम्स, फॅन्टसीसाठी MPL mobile premier league यासारखे OnlineGames तुम्हाला माहिती आहेतच. कार्ड आणि केसिनो गेम्स कंपन्यांमध्ये Rummy Circle, अड्डा 52, Poker Baazi, जंगली रमी ही नावं तुम्ही ऐकली असतीलच. तर पैशावर आधारित गेमिंग ॲपमध्ये नजारा टेक्नॉलॉजीज ही कंपनी आहे. नव्या ऑनलाईन गेमला चाप लावण्याची घोषणा होताच या कंपनीचा मार्केट शेअर घसरला. आता ही झाली OnlineGames कंपन्यांची माहिती. तर आता आपण जाणून घेऊयात Promotion and Regulation of Online Gaming विधेयकात नेमकं काय म्हटलंय ते. तर पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या सर्व ऑनलाईन गेम्सवर पूर्ण बंदी घातली जाईल. गुगल प्ले स्टोअरवरून असे ॲप्स डाउनलोड करता येणार नाहीत. स्किल बेस्ड गेम म्हणून कंपन्या पळवाटा काढत होत्या, पण आता तेही शक्य होणार नाही. अंमलबजावणीची जबाबदारी पूर्णपणे राज्य सरकारची असेल. केंद्रीय IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी संसदेत स्पष्ट सांगितलं, हे व्यसन म्हणजे ड्रग्सच्या व्यसनासारखं आहे. या कंपन्यांमुळे मिळणारा महसूल गमावला तरी चालेल, पण समाज वाचवणं महत्वाचं आहे. मग प्रश्न आहे, सरकारला इतका मोठा निर्णय का घ्यावा लागला? तर त्याची कारणंही तशीच आहेत. भारतात 45 कोटी लोक ऑनलाईन गेमिंगमध्ये गुंतले आहेत. या ऑनलाईन गेमिंगपायी भारतीयांचे दरवर्षी 20,000 कोटी रुपये खर्च होत आहेत आणि आर्थिक नुकसान झाल्याने हजारो आत्महत्यांचे प्रकार नोंदवले गेले आहेत. मग प्रश्न हा आहे की आत्महत्येचं टोकाचं पाऊल का उचललं जातं? गेमिंग डिसऑर्डरमुळे असे प्रकार घडतात. WHO नुसार गेमिंग डिसऑर्डर म्हणजे ज्यामुळे डिप्रेशन, चिंता, ताण आणि समाजापासून अलिप्त राहावं असं वाटतं.
मग तुम्हाला आता हाही प्रश्न पडला असेल की पैशांशिवाय खेळले जाणारे हे E-sports आणि सोशल गेम्सना सरकार मान्यता देणार का? तर याचं उत्तर आहे हो. सोशल गेमिंगला प्रोत्साहन दिलं जाईल. यामुळे मुलांमध्ये teamwork, strategic thinking, leadership skills वाढतील. या क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी वेगळी ऑथॉरिटी स्थापन होणार आहे. म्हणजे जर तुम्ही मजेसाठी PUBG, BGMI किंवा कोणताही सोशल गेम खेळत असाल तर चिंता नाही, पण पैशांसाठी खेळत असाल तर आता कायद्याच्या कचाट्यात याल. क्रिकेटर्स आणि बॉलिवूड स्टार्स FantasyCricket किंवा RummyApps च्या जाहिराती करत होते. आता विधेयक पास झाल्यावर मोठे सेलिब्रिटी आपल्या मॅनेजर्सना सांगतायत की गेमिंग ॲप जाहिरातींमधून बाहेर पडा, कारण अशा जाहिरातींना सोशल मीडियावर विरोध वाढतोय. हा कायदा झाला तर पुढे आणखीन एक धोका आहे, तो म्हणजे भारतातून जर ऑनलाईन कंपन्या बंद पडल्या तर त्याच कंपन्या परदेशातून ऑपरेट केल्या जातील अशी भीती व्यक्त होते आहे. कारण अनेक ॲप्स भारतातून नोंदणी नसतानाच परदेशातून चालवले जातात. VPN वापरून लोक अशा गेम्सना ॲक्सेस करू शकतात. सर्व्हर ट्रॅकिंग, आंतरराष्ट्रीय सहकार्य, सायबर मॉनिटरिंग असं मोठं आव्हान केंद्र सरकारपुढे असेल. थोडक्यात काय तर कायदा भारतात लागू झाला तरी कंपन्या ह्या सिंगापूर, दुबई किंवा इतर देशातून ऑपरेट करता येतील. यामुळे केंद्र सरकारची डोकेदुखी वाढणार आहे. भारतातील ऑनलाईन गेमिंग उद्योगाची उलाढाल 3.8 अब्ज डॉलर इतकी आहे. क्रिकेट फॅन्टसी गेम्सचे 20 कोटी युजर्स आहेत, म्हणजे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांपेक्षा जास्त आहेत. थोडक्यात काय तर सरकारला मिळणारा 28% GST महसूल आता थांबणार आहे. पण सरकार म्हणतं महसुलाची चिंता नाही, तर समाज महत्वाचा आहे. ऑनलाईन गेमिंगचे समाजावर काय दुष्परिणाम झाले ते आता पाहूयात. तर मध्यमवर्गीय कुटुंबांनी घरातील आयुष्यभराची पुंजी गमावली आहे. त्यातून आत्महत्येचं प्रमाण वाढलं, कुटुंब उद्ध्वस्त झाली, नाती तुटली. तर या विधेयकाचे काही सकारात्मक परिणामही दिसून येतात. E-sports आणि सोशल गेमिंगला कायदेशीर मान्यता मिळणार आहे. त्यातून नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. बेकायदेशीर गेमिंग कंपन्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. सोबतच लोकांना सुरक्षित मनोरंजनाची संधी मिळणार आहे. गेम खेळणं चुकीचं नाही, पण पैशासाठी ऑनलाईन गेम खेळणं योग्य नव्हे. आज लोकसभेच्या या निर्णयामुळे कोट्यवधी कुटुंब सुटकेचा श्वास घेतील. पण प्रश्न अजूनही बाकी आहे. परदेशातून चालवल्या जाणाऱ्या ॲप्सना कसं रोखायचं? VPN वापरणाऱ्यांना कसं थांबवायचं? तुम्हाला काय वाटतं, ऑनलाईन गेमिंगवर पूर्ण बंदी योग्य आहे का, की लोकांना स्वतःचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असायला हवं? तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आई, हे KayChalalay?